बघा, 16 संख्यांची सरासरी 19 आहे. जर प्रत्येक संख्येस 2 ने भागल्यास तयार होणाऱ्या नवीन संख्या संचाची सरासरी काढा असा प्रश्न. सरासरी या घटकावर आधारित लेकरांनो प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत लेकरांना अवश्य विचारा. मी तुमच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर असतो. हा प्रश्न सोडवायचा कसा? इथं 16 संख्यांची सरासरी 19 सांगितली. आता हे गणित सोडवण्यासाठीचा राजमंत्र. 16 संख्यांची सरासरी सांगितली 19. लक्षात घ्या, ही मूळ सरासरी आहे. जेव्हा प्रत्येक संख्येला 2 भागल्या जाईल तेव्हा तयार होणाऱ्या नवीन संख्या संचाची सरासरी किती? लक्षात घ्या, अगदी साधं आणि सोपं. ही जी सरासरी दर्शवली या सरासरीला प्रत्येक संख्येला 2 ने भागायचं, म्हणजे इथं या सरासरीलाच 2 न भागा. कार्यक्रम आटपला. म्हणजे 9.5 ही नवीन नवीन संख्या संचाची काय तर सरासरी असेल. हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर राबतात, कष्टतात, माऊलीनं निमित्त केल्यामुळे. वाघसरांचा हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे की विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, विविध प्रश्नपत्रिकेतील विविध प्रश्नांचा सराव हा एक वेगळीच ऊर्जा, आत्मविश्वास मनामध्ये निर्माण करतो, जो यशाचा मूलमंत्र ठरतो. त्यामुळे ग्रुपमध्ये सहभागी व्हा. दररोजच्या सरावामुळे तुमची गणिताची भीती सुद्धा नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.